राज्यातील लाडक्या बहिणींना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतच मोठं गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. सरकार लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं गिफ्ट आत्ताच देण्याची शक्यता आहे. त्यानुसार डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात एक सोडून दोन हप्ते जमा होतील. त्यांच्या बँक खात्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे जमा होतील. बँक खात्यात दीड हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये जमा होतील. डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे, पण आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना अद्याप नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. माध्यमातील काही वृत्तानुसार यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे दोन्ही हप्ते बँक खात्यात जमा होणार आहे. असे झाले तर लाडक्या बहिणींच्या खात्यात सरकार तीन हजार रुपये जमा करेल. अनेकांना नोव्हेंबर महिन्याचा सन्मान निधी का देण्यात आलेला नाही याची चिंता लागलेली आहे. कधीपर्यंत जमा होईल हप्ता? लाडकी बहिणींच्या बँक खात्यात पैसे न आल्यामागे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असू शकते. यामुळेच बहिणींच्या खात्यात रक्कम जमा झाली नाही. यापूर्वी गेल्या वर्षी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत लाभार्थ्यांच्या खात्यात एकाच वेळी दोन महिन्यांची रक्कम जमा झाली होती. त्यावेळी महिलांना एकदाच तीन हजार रुपये मिळाले होते. एका अंदाजानुसार पुढील आठवड्यात सरकार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्याची शक्यता आहे. अद्याप सरकारने याविषयीची कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. जर तुम्ही अजूनही ई केवायसी केली नसेल तर घर बसल्या ही प्रक्रिया पूर्ण करता येईल, अन्यथा तुमचा निधी थांबवण्यात येईल. घर बसल्या अशी करा ई केवायसी. अगोदर लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जा. होम पेजवरील ई केवायसीवर क्लिक करा. आता ई केवायसी फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याला त्यांचे आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चा कोड नोंदवावा लागेल. आधार ऑथेंटिकेशनसाठी सहमती द्या. ओ टी पीवर क्लिक करा. आधाराला जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. हा ओ टी पी सबमिट करा. जर ई केवायसी अगोदरच झाले असेल तर तसा मेसेज येईल. जर ई केवायसी पूर्ण झाली नसेल तर तुमचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही ते तपासा. गेल्या वर्षी सुरू झाली लाडकी बहिणी योजना. राज्य सरकारने जून दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. महिलांना आर्थिक मदत करणे आणि पुढे कर्ज पुरवठ्याद्वारे त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन देणे हे या योजनेचा उद्देश आहे. पात्र लाभार्थी महिलेला दरमहा दीड हजार रुपयांचा सन्माननिधी थेट डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यात जमा होतो. योजनेतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सरकारने या योजनेत ई केवायसी प्रक्रिया सक्तीची केली आहे.